नमस्कार मंडळी, मी डांगाणातून जालिंद्र गबाले म्हणजे जालो आणि गावाकडच्या व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आता मी आलो देवगावला. देवगाव म्हणजे आपल्या गावापासून 10-12 किलोमीटर आहे. देवगाव म्हणजेच आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं जन्मगाव. इथूनच त्यांनी आपल्या लढ्याला सुरुवात केली आणि तो बाडगीच्या माचीमध्ये खूप लढा त्यांनी मोठा केला. तेच हे देवगाव. याच्यापूर्वी आपण एका परसबागेचा व्हिडिओ बनवला होता इथल्याच देवगावमधल्याच ममताबाई भांगरे यांची परसबाग. आणि तीच परसबाग आत्ता पूर्वीपेक्षा खूप बदलली. म्हणजे अजून नवीन काय काय बदल झालेत ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि ती परसबाग परत एकदा समजून घेणार आहे. चला मग आता बघूयात ममताबाई भांगरे यांची परसबाग. वरती झाप आहे आणि इथून मग हा जो प्रोजेक्ट आहे त्याबद्दल देवरामदादा भांगरे हेच आपल्याला माहिती सांगतील.
नमस्कार, देवराम सखाराम भांगरे नाव आणि गाव देवगाव. तर आपण आता ह्या इथं जवळजवळ 75 जातीचं वाण केलं ते ह्या प्लॉटमध्ये. तर हे बघा, याचं असं हे कोड ते हे कोड. तर मग आता जवळजवळ बाकीचं याच्यात काळभात होता, रायबोग होता, आंबेमोर होता, ते बाकीचे काढले. रायबोग काढला, काळभात, हळी कोळपी आणि हे बाकीचे आहे ते अजून. तर आपण याच्यात लावता नाही ना, अगदी एकच काडी लावली होती. एक काडीपासून आता जवळजवळ याचं 20 ते 22 फुटवे झाले ते. आणि कुठलाही केमिकलचा खत वापरेल नाही, सगळं सेंद्रिय पद्धतीनं केलं ते. एक काडीपासून 15-16 फुटवेच्या 25पर्यंत 35पर्यंत जायला ते. आणि
तसा हा एक प्रयोग आहे, याच्या पुढे नंतर मोठी शेती याच्यावर होऊ शकते, पण हा एक पहिला प्रयोग आहे छोटासा थोडक्यात ना.
हां, पहिला प्रयोग म्हणजे आपल्याला हे ओडिशावाल्याने ना याच्यातली एक ओंबी दिली ती, एवढी ओंबी.
हा, ओडिसा राज्यामधून 75 प्रकारच्या जाती आणल्या ती
हो, हा, 75 म्हणजे आता तशा 200 जाती आणल्या ती, बाकीच्या मानेरला केल्या ती आणि 75 आपल्याकडं ते.
भाताच्या. हा हा
त्याच्यात आपल्या होत्या काही बाकीच्या ह्या इथल्या, म्हणजे आंबे मोर होता, गरी कोळपी होती, हळी कोळपी आणि काळभात, अशा 4-5 जाती इथल्या होत्या. म्हणजे अशा 80 जातीची भातं होती आपली. हे 75 ओडिसाची होती. तर पूर्ण आपण रोपं असे त्याचे ट्रेमध्ये टाकेल होती.
प्रत्येक ठिकाणी हे भाताची कोणती जात आहे, आता हे कोड नंबर आहे त्या भाताच्या जातीचे जे ओडिसामधून आणलेले आहेत ते प्रत्येक ठिकाणी लावले ते.
आणि प्रत्येक जात वेगळी.
जे 27 वावरामध्ये 75 जाती होत्या, त्यातले भात जे बाकीचे आले ते कापून ते भात तयार करून ठेवलंय. आणि हे जे बाकी आहे ते आता हा एक प्रकारे हा चांगला अजून तयार झाला नाही,
तयार म्हणजे निसवायचाच बाकी आहे.
हा जे 44 कोड आहे, हा एक प्रकार आहे, हा वेगळा प्रकार, पुढे वेगळे प्रकार आहेत. हा तिकडचाच आहे का?
हा तिकडचाच आहे, पण मग आता शमजिरियल सारखे आहे बुवा ह्यो.
जे 41 हा काळा भातासारखा दिसतोय जरा.
हा दिसायला दिसतोय का भातासारखा, पण मग तो वेगळाच आहे असं नाही का.
हे बाकीचं कापून ठेवलाय.
हा हे कापलं तर आता हे बा हा 1 बाय 1 मधला ठेवलाय, म्हणजे आता याची पेंडी बांधून ठेवायची, त्याचा पूर्ण माप करायचा कसा काय होतंय ते. आणि हा इकडचा उरलेला भात एवढा काढून ठेवलाय. हा 1 बाय 1 मीटर मधला छत्तीस चुडत हे फक्त पूर्ण आपण याचं हे असं निगास राखणार, कापतानाच ते मोजून घ्यायचं, त्याची निवड पण करून घ्यायची.
हा
काही जर म्हणजे एक्स्ट्रा ओम दिसली तर ते काढून टाकायची. आम्ही ना आता आम्ही जवळजवळ 25 ते 26 वर्षापासून सेंद्रिय शेती करतोय. याच्या अगोदर आहे ना 3 वर्ष झालं आमच्या शेतात म्हणजे असे भाताचं पिकच येत नव्हतं. कारण ज्या वेळेस हे जोपर्यंत त्यांना खतांची सवय होती ना तोपर्यंत ते खताची वाट पाहत होती म्हणजे भात. मग आम्ही काय केलं, एक वर्ष नाही येणार बाबा, दुसऱ्या वर्षी नाही येणार. मग आम्ही तेच तेच करीत राहिलो. लोक आम्हाला नाव ठेवायचे आणि आज पण लोक नाव ठेवत होते. ज्यावेळेस आम्ही एक एक गाडी लावली ना तेव्हा म्हणायचे काय बाबा तुम्ही हे असे एवढ्या मोठ्या वावराचे नुकसान केले, हे ते केलं. आणि आज 30 लोक आत्तापर्यंत ह्या प्लॉटला ना जवळजवळ 1087 लोकांची भेट झाली ह्या प्लॉटला, ह्या भाताच्या प्लॉटला.
हा ह्याच भाताच्या प्लॉटला.
मग आता ते म्हणतात बाबा तुम्ही काही मारला का, काय केला, तर म्हणलं काही नाही, कुठला नाही, फक्त याला चिखोल करून आणि लावून दिलेलं आहे. लावायला पण मग दोरीत लावलंय बाबा.
ह्याच वावरामध्ये पूर्वी खत वापरला जायचा. यांनी प्रयोग सुरू केला की बिना खताची शेती करायची, सेंद्रिय शेती करायची. जेव्हा सुरुवातीला सुरू केलं तेव्हा 3 वर्ष इथं पीक आलंच नाही. हा मग गांडूळ खत आणि शेणखत वापरायला सुरुवात केली आणि आता ह्याच वावरामध्ये अजिबातही रासायनिक खत वापरलं जात नाही. आणि हे भात कसे आले तुम्ही बघू शकाल. आता हे दिसतच आहेत आपल्याला कसे भात झाले, सगळे चांगले झाले ते. हे आता हे बियाणं आपण बाहेरून आणले ते हे पुन्हा मग बाकी शेतकऱ्यांना वाटायचे थोडे थोडे.
नाही मग आता काय करायचं, आपल्याला त्यांनी एक लोंब दिली ती, आता पुरा हा चौकन आहे ना एक, हा सफेद मधला दाखवू आपण, हा चौकन एका शेतकऱ्याला देऊ. एका शेतकऱ्याला आता एक चौकन दिला का त्याचा एवढा एक प्लॉट लागेल, कारण एवढं 75 जाते एका वावरात कोणी करायला तयार नाही आणि आपलं शेतकरी करणारच नाही.
हा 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 नाही करू, हा करू शकत नाही कोणी.
पण ज्यावेळेस ही बायफ संस्थेनं आम्हाला थोडंसं मार्गदर्शन केलं तेव्हा ते काय म्हणले, जाऊ द्या, कसं आहे का असू द्या, तुम्ही फक्त करत राहा, याचा मोबदला तुम्हाला पुढं पुढं निघत राहील. काळभात असेल, आता काळभात न रायभोग आमच्याकडं कधीपासून आम्हाला पण माहीत नाही, पण आम्ही 2-3 पिढ्यांचा सांगू शकतो. म्हणजे आजा करीत होता, वडील करीत होता, पंजोबा करीत होता, त्याच्यामुळं मग ह्या 2-3 पिढ्यांचा आपण सांगू शकतो.
हा,
मग आता त्यांनी किती दिवसापासून लावून धरले असेल हे माहीत नाही. अशा बऱ्याचशा जाती आहेत त्या टिकून ठेवल्यात आपण.
ह्या सगळ्याच्या सगळ्या एक एक काड्या लावलेल्या होत्या, ते चुडी एकदम मोठ्या झाल्यात. ही लाल आंबाडी, खाली हे कुरडूचे फुलं, खायची कुयरू,
चंदन बाटवा.
चंदन बटवा. हा, हे सारखा एकदम चिलासारखा.
हो, चिलासारखा. हा, ह्या गेटमधून प्रवेश केलं सीड बँकेजवळ जाऊ आता.
गेटमध्ये हे सगळे कुयरूच ना,
हा
दोडका, कुयरू, हे तर लय लागले ते.
हा, मग आता त्या बियाणासाठी नाही का
कुयरू म्हणजे कोयरी, खायची कोयरी, हे आम्ही कोयरूच म्हणतोय.
कोयरी खायची कोयरी.
आणि ही आहे Seedbank, जे इथं जेवढे जेवढे भाजीपाला असेल, जंगली वनस्पती असतील, जे जे तयार होते त्याचं बियाणं ठेवायची बायफमार्फत भेटलेली Seedbank, बायफकडूनच भेटले ना. मागच्या वेळी जेव्हा व्हिडिओ बनवला होता तेव्हा Seedbank नव्हती, एकदम घरगुती पद्धतीनं सगळं संवर्धन केलं होता. आणि ते आता बायफमार्फतची Seedbank भेटले, तिथं संवर्धन करायला चांगली जागा भेटली.
तर हे आमचं वाल घेवडं, हे जेवढं आहे ते वाल घेवडं, हे कलर एकच दिसतोय, पण मग हे सगळं वेगवेगळे ते शेंगा वेगळ्या, ते येल वेगळे, सगळं वेगवेगळे ह्या. आणि ह्या नागल्यावर ह्या प्रत्येक जातीच्या आहेत ना, आता ह्या एवढ्या नागल्या दिसतात ना, ह्या सगळ्या वेगवेगळ्या नागल्या आहेत. आणि ह्या वरी आहे पाहिजे काळी वर आहे, आपल्या इकडं दिसतच नाही कुठं, म्हणजे ती आता आपल्याकडे पण फायदा झाली. आणि हे सगळं कडधान्य, हुळगे बिळगे, वाटाणं, हरभरं, हे सगळं आपलं कडधान्य. ह्यो लाख आहे. आणि ह्या इकडे ह्या भात, ह्या एवढ्या प्रकारची भात आहे ती एवढी पण आपल्या शेतकऱ्यांका आता थोडी थोडी का वहिना पण तयार झाल्या, या सगळी गावठी भात आहे ती.
ह्या आता इथं ज्या लावल्या त्याच्यातली नाही ना इथं,
त्याच्यातली नाही, ह्या ह्या त्या अजून तयारच होत्या ती.
हे आपले पारंपरिक भात आहेत इकडचे त्या,
ह्या आपली पारंपरिक आहेत ह्या आपल्यावाली, आणि त्या आहेत ना त्या अजून तयार होत्या, ती बाकी तयार झाल्यात पण त्या वरच आहे ती घरात.
कोळपी, कावळा भात, अजून चिमणसाळ, हळी कोळपी, बंगाल्या, रायभोग, तामकुडई आहे इथं,
हा कावळा दवळण हे सगळं तामकुडे. हा तुमच्या त्या नाव आहेत ना त्याच्यावर दवळ.
ढवळ इथे.
हा
हे इकडचे पारंपरिक भात आहे ते.
आणि पारंपरिक भातांची विशेषता अशी का ते कोणत्याही प्रकारच्या वातावरण किती बदललं तरी त्याला थोडं तरी पीक येत आहे.
पीक येतेच त्याला, त्याचं पीक वायाला नाही जात.
आणि जे आपण संकरित भाता घेतो ते थोडासा वातावरण बदल झाला,
हा. थोडासा बदल झाला ना, पाणी पावसाना एक एक पावसाना जरी दगा दिला ना तरी त्या भातात गेलाच. तसं याले ना पार पोळ्यापासूनही पाणी गेलं ना तरी ह्या भाता येतातच.
पीक कमी पण येणारच, कमी का होईना पण येणार.
हा, येणारच. हा, येणारच. त्याच भातांच्या लोंब्या काढून ठेवल्या ते.
फक्त लोंबे आहेत ह्या भातांच्या.
हा, म्हणजे मग काही लोकांनी नाही का लोंब कशी काय कशी मग.
हा, फक्त वेगळा तांदूळ वेगळा, भात वेगळा, भाताची लोंब वेगळी.
हा, असं कायांच्या लोंबी आखूड लांब, कायांली गोजदार राहते काही असं. आणि त्या नागल्यांचं ते तेवढं जाती येते, त्या वर यायच्या तेवढ्या जाती येते. आता हे गोंडा तुम्हाला एकसारखा दिसतोय पण मग एकसारखी जात नाही येते नागली.
इकडं वर आहे, या समोर दिसत सगळ्या वेगवेगळ्या आहेत का?
हा, सगळ्या वेगवेगळ्या ते प्रत्येक, हा एकदम सारख्या दिसतात पण त्या सगळ्या वेगवेगळ्या ते.
आणि ते दिसायला एकदम सारख्या दिसतात ते. नागली आणि इकडं वर आहे, हे वर आहे वरईच्या.
आणि ते वरईच्या त्या तेवढ्या जाती येते, म्हणजे जे आपल्या भागात येतात ना त्याच ठेवल्या ते.
हा, याची मांडणी करावं लागेल ना नंतर.
हा, आता हे काय हे असं हे फोटो काढले, हे असं शेतकरी तयार झाले ते प्रत्येक याच्याक. आता हे अशा महिला आपण माहिती करायसाठी मग अशा दुसऱ्यांच्या कोणाच्या तरी शेतावर जाऊन मग ती माहिती करून. आता ह्या बायांनी नाही बघा रेबिनी बांधत्या ती यांनी त्यांनी ती लोंब आवडली म्हणून त्याला ती रेबीन बांधायचं काम चाललंय त्यांचा, का ही ही लोंब चांगली आहे बुवा बियासाठी निवडायला असं.
हा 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 पारंपरिक बियाणे संवर्धन.
आणि आता खास करून आम्ही अशा शाळेच्या पोरांनी जास्त माहिती देतोय.
हे वालाचे वेगवेगळे प्रकार होते, प्रत्येक लाईनला वेगळा आहे.
हा, तीन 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 सऱ्या ते प्रत्येक लाईनीच्या.
बुटका घेवडा, वालवड, सफेद घेवडा, लांब लाल घेवडा, काळा वाल आणि हिरवा आखूड घेवडा.
बुटका एवढा हळद आहे ते.
तिकडं हळद आहे का ही? हा, बाईच्या शेंगा.
आता याला आबय म्हणतात पण खूट घेवडे, पण खास करून खूट घेवडे, पण त्याला आता डबल नाव आलं नाही का आबय म्हणून असं.
हा, मग ते भाजी कशी करतात त्याची पण?
याची भाजी आहे ना अशी कवळी शेंग, ह्या सगळ्या बिया जोग झाल्या, ती कवळी शेंग नाही राहिली आता. अशी कवळी शेंग असली का फक्त अशा अशा कापायच्या आणि कांदा टाकून मीठ मिरची लावून करायच्या.
हे तुम्ही कुठून पैदा केलाय?
हे आता पाहिलंच होतं गडे आमच्या सासऱ्यांकडून, काही आई वडिलांकडून, कुईकून कुईकून आणलं असं नाही का आपल्या. आता आम्ही फायदा नाही केला, काहीच नाही फायदा केला, या सगळा होता, सगळा होता त्या, फक्त ते असं जपून ठेवलाय आणि जपून ठेवलाय आणि आता वापरीतोय बी खातोय बी.
जे जुना होता त्याचाच फक्त व्यवस्थित.
आणि आता आम्ही खातोय, आता आमची पोरा सोराय खातील, नातवंडाय खातील, असा अशातली एक भाग आहे.
हा हा. आणि मग ते आता समजा जपून ठेवला तिथं, इथं लोक भेट द्यायला आले का मग ते घेऊन जातात ते?
घेऊन जातात हा, विकत नाही त्या, ते काही फुकट नाही ते, नाही ती घेऊन जातात त्या, पुरत नाही.
हा हा, म्हणजे प्रत्येक वेळी विजिटला लोक आले का ते घेऊन जातात इथून.
हा हा, ते घेऊन जातात ते. आणि आता ह्या चैत वैशाखाच्या वेळेस आहे ना 2 महिनं फुल बियाणांचं सीजन राहते, तेव्हा लय गर्दी राहते लोकांची बियाणं न्यायला.
हा हा
हा, मग भाताची बियाणं, हे अशी भाजीपाल्याची बियाणं, मग सगळीच नाही का. आता आता लोक हे असे हिडवी बिडवी पाहत्या ते, आणि त्यावेळेस मग ते बरोबर येतात ते. आता आता काही लोक येतात बघायला, आता हे भोपळे बिपळे बघायला येतात ती, तर आता बी मागतात, पण आता बी नाही ना आपल्याकडे शिल्लक.
हा, ते भोपळा आपल्याकडे पैसे तर अजून.
आता जेव्हा त्या भोपळ्यांचा होईल तेव्हा <laughs> असं होत आहे त्या.
<laughs> एक मागच्या व्हिडिओच्या वेळेस सुद्धा कमेंट पडायची की हे बियाणं जर पाहिजे असतील तर आम्ही काय करावं, म्हणजे असं तुमच्यापैकीच खूप लोकांनी कमेंट केली होती. तर मग तसं यांना बियाणं पाठवायला पोस्टानं ते परवडत बी नाही. तर पोस्टानं पाठवायचं ते बियाणांची पुडी असते छोटीशी 20-30 रुपयाची, पण त्याच्या पाठीमागे खर्च जास्त होतो. आणि त्यातही ते बियाणं भेटल्यानंतर काही लोकांचे परत फोन येतात की याच्यात हे बी पाहिजे होतं, ते बी पाहिजे होतं. मग त्यापेक्षा प्रत्यक्ष इथं येऊन घेतलं की मग जे बियाणं लागतंय ते बियाणंच घेऊ एवढं बियाणं नसतंय की पोस्टानं कुठेही पाठवलं जाऊ शकेल, इथं संपून जातं, एवढे लोक येतात. त्याच्यामुळं मग सध्या तरी पाठवणं शक्य होत नाही इथून पोस्टानं पाठवायचं. सुरुवातीला काही दिवस पाठवलं त्यांनी, पण आता काही पाठवत नाहीत. हे आहेत मी पाहिलेले सर्वात मोठे भोपळे. आणि हे भोपळे या परसबागेमधले हे भोपळ्यांची पेपरला सुद्धा बातमी आली होती. खूप असे खूप मोठाले भोपळे आहेत. आणि हे असे खूप वेगळे काही भोपळे नाही आहेत, जे पारंपरिक इथं असायचे तेच भोपळे आहेत. ते फक्त संवर्धन व्यवस्थित बनवलं, त्यांना मांडव बनवला, त्यांना कुठे जर अडकला तर तो व्यवस्थित काढून ठेवलाय आणि मांडवांमुळे एकदम मोठाले भोपळे झाले ते.
याला ना जवळजवळ 1000-1,500 लोक येऊन गेले असते. ज्या ज्या माणसांना पहिल्यांदा येऊन फोटो काढून नेला त्यांना असं काय काय ठेवतात ते, काय म्हणतात ते युट्यूबला काय नाही ते काय म्हणतात स्टेटसला, त्या दुसऱ्यांना तिसऱ्यांना पाहिला का तो माणूस बरोबर येणार, तर अशी जवळजवळ 1000-1,500 लोक येऊन गेल्या ते.
खूप. हा, स्टेटसला
आणि या डांगराची बी सगळं काही आता ह्या डांगरा खाली असती तर त्या घुशीनी उंदरांनी खाऊन घेतली असती, पण आता ह्या वर आलाच राहिल्या ती, त्याच्यामुळे उंदरा मांजरांचा काही हे नाही ते.
मांडवामुळे व्यवस्थित झाले ते.
हा, आणि हे भोपळे आहेत ना पहिले पण राहायचं बरं का आपल्याकडं, पण पहिलं कसं असं कुठंतरी खताळीला लावून द्यायचं, आणि ते लावलं का मग ते याला म्हणजे तिकडं नाही का असं काकड्यांचं आपलं डांगरांचं काही येईल कसं एक ठिकाणी असं हे व्हायचं, मग ते जसं ते जागा भेटेल जसं आकार भेटेल तसंच व्हायचं ना, ते असं सरळ होत नव्हतं.
हा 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 हा
पण मग आता एक ह्यो मांडवाच्या या नाही ना थोडीसं डोका चालून मग हे असं सरळ करण्याचा हे केला आहे. आणि सरळ केल्यानंतर ना त्याच्यात बी पण जास्त राहते, वाकड्या भोपळ्यामध्ये म्हणा का दोडक्यामध्ये म्हणा बी कमी राहते. असंच राहिला
मांडवामुळे दोडके मस्त लागलेले ती, डांगराई लागल्यात चांगली, त्या गोल गोल झाल्या ते मांडवामुळं.
त्यांचा ह्याच गोले आकारच गोले.
नाही तरी पण जमिनीवर असले वेगळे राहतात जरा ना.
हा, चपटी नपटी होत्यात अशी नाही का, कशी जसा दाब आला तसा.
हा, आणि वर हा बोगनवेल, तो तर फार मोठा आहे बोगनवेल.
घ्या तोडून. ह्यो गोल भोपळा, पण ह्यो आता उशिरा लागला, आता ह्यो काही जास्त मोठा होणार नाही.
हम्म.
म्हणजे आता त्याचावाला सगळा पाणी पाऊस कमी झाला का नाही त्याचा. मग सीताफळांवर
इकडं सीताफळा पिकल्या तीन सीताफळा खायला कोण नाही. कुठं पिकलाय
सीताफळा खायला आहेत ना, लय ना माणसं सीताफळा खायला.
सीताफळा खायला? काय पाखराच तुमच्याकडं?
पाखरा मग पाखरा लय खाता ते.
लय झाली आता. आता यांच्या घरी सीताफळा खायला कोण नाही पाखरा सोडून.
हा ना.
आता 20 तारखेला मतदान आहे, त्या मतदानाची जनजागृती म्हणून ही धान्यांची रांगोळी, आपले मत आपली ताकद.
ह्या रायबागाचा भात आहे, ह्या कोळपीचा भात आहे, ह्यो काळ भात आहे, हे मूग आहे आणि हे तांदूळ आहे, ती ह्या नागल्या आहे, ती सीताफळीचा बी आहे, आबईचा बी आहे आणि हे गेवड्याची बी आहे. ती इकडे बी ह्या कोळपीचा भात आहे, ह्या काळ भात आहे, ह्या नागल्या ती, हे तांदूळ आणि तो मूग, हे सगळं घेवडं, ह्या सीताफळच्या बिया, ह्या बबईच्या बिया आणि ह्या आबईच्या बिया ती. आणि ह्यामध्ये आंबे मोराचा भात आहे,
हे इथं.
दिवाळीचा आकाश कंदील, याच्यात सगळ्या भातच आहे ना?
दिवाळीचा आकाश कंदील. हा सगळा भातच आहे, सगळा भात आहे, फक्त ह्या नागल्या ती, ह्या काळ भात, ह्यो रायभोग, ह्यो आंबे मोर आणि ह्यो पण काळ भात. पहिली प्रत्येक सणाला नाही का जे एकदा एकादशीला आम्ही डायरेक्ट इठोबा काढला होता इडून तर एवढा मोठा.
हा, तो फोटो पाहिला होता ना.
हा पाहिला होता ना.
हा हा.
तर काय 2 मेच्या का कायच्या वेळेस राघोजी भांगऱ्याचा कार्यक्रम होता, तेव्हा राघोजी भांगरा काढला होता इतका मोठा. एवढा कलर त्या एकात्र्या पावडरमध्ये पण नाही येत ना, पण मग ते कसं त्यांचं ते लयच उठाव राहतात, हे थोडं फिक्क येत ना. लोकशाही टिकवण्यासाठी आणि आपला देश घडवण्यासाठी आणि मग हे मतदान आपण प्रत्येकानं केलंच पाहिजे. मतदान ह्यो आपला हक्क आहे, प्रत्येकानं मतदान नक्की करा, आपला काम थोडे वेळ बाजूला ठेवा आणि हे सगळं महत्वाचं काम आहे, हेच पहिल्यांदा करा.
तर हा आपल्या पाठीमागे आहे, हा मी बघितला सर्वात मोठा बोगनवेल. फुलं जेव्हा येतात तेव्हा तर एकदम भारी असते. उन्हाळ्यामध्ये फक्त फुलं राहतात, पानं राहत नाही, ते नुसते गुलाबी गुलाबी दिसतंय. ही आहे परसबाग. या परसबागेला असं विशेष असं नाव नाही. देवगाव या गावातली, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर या अकोले तालुक्यातल्या देवगाव या ठिकाणची ही परसबाग. ह्या परसबागेमध्ये खूप साऱ्या रानभाज्या आहेत, गावठी बियाणं आहेत, त्यांचं संकलन केलंय. पारंपरिक जी पिकं आहेत ती त्या पिकांचं संवर्धन केलंय. इथं काय काय पिकवलं जातं ते जर बघायचं असेल तर याच्यापूर्वी मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये खूप माहिती पण दिलेली आणि सर्व ह्या परसबागेमधले जे सर्व पिकं आहे ती रानभाज्या असोत नाही तर मग कंदमुळं असोत ते सर्व दाखवलेले आहे, ती त्यांची माहिती पण दिलेली आहे. जर याच्याबद्दल अधिक माहिती मिळवायची असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा, त्याची माहिती आणि अजूनही इतर माहिती ह्या ठिकाणाबद्दल किंवा या परसबागेबद्दल डिस्क्रिप्शनमध्ये मी नक्की देईल, तिथून तुम्ही तो व्हिडिओ पण बघू शकता आणि बाकीची माहिती पण तिथं तुम्हाला भेटून जाईल. तर मग हा आजचा व्हिडिओ मी खूप दिवसांनी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, त्याच्यामुळं जुन्या फ्लोसारखे व्हिडिओ बनतही नाही, तरीसुद्धा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.